नमस्कार, RadhaKrishna Kitchen मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आता आमच्याकडे पण पाऊस सुरुवात झालेली आहे थोडे थोडे, आणि सगळेजण विचारत होते की गुलाबाचे फुलं का बरं लावत, तर आमच्या गुलाबाच्या झाडाला पानच राहिले नव्हते तर फुलं कुठून येतील. पण आता खूप छान असा पाऊस आलेला आहे आणि त्यामुळे बघा किती सुंदर असे फुलं पण लागलेत त्याला. तर भरपूर आलेत आता, भरपूर देवासाठी पण छान आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही इकडून पण दाखव, इकडून आणि जा, खूप सुंदर सुंदर फुलं आलेले आहेत एकदम छान. आणि त्याच्यावरती आत्ताच पाऊस झालेला आहे. तर चला आता जाऊया शेतामध्ये. आणि रस्ता माहिती का आमचा, घसरा घसरीचे रस्ते आहेत सगळे, तर सांभाळून सांभाळून चालायचे, कारण हे ना एवढा चिकट झालेला रस्ता असतो तर घस घसरतात. आणि चपला तर चालतच नाही आता, पण जाऊया आपण असंच. आणि तर वातावरण खूप छान झालेलं आहे. आमच्याकडे ना अशी वाळूची जमीन असल्यामुळं काय होतं की किती पण पाऊस येवो, पावसाचं आता खूप ढग आलेलं आहे, रिमझिम पाऊस सुरू आहे, तरी पण हे आमचे टमाटरचं शेत आहे, त्याला पाणी भरायचं काम सुरू आहे. पण असं नाही, याला ठिबकनी ठिबक चालू करून दिलेलं आहे, तर ह्या ठिबक सिंचननी पूर्ण याला पाणी जाते. आणि हे गावरान टमाटे लावलेले, लवकरच तोडायला सुरुवात पण होईल आता, पिकायला लागतील ते आता पटपट, तर भारी. आणि त्याला बांधायचं काम पण सुरू आहे आमचं, थोडं बांधणं झालंय, थोडं राहिलंय, तर असं असं. आणि वातावरण तर आता उन्हाळ्यामध्ये सगळीकडे असं भडाक दिसत होतं, आता खूप मस्त दिसतंय सगळं वातावरण, एकदम प्रसन्नमय झालंय. आमच्या डोंगराचं कुशीतलं गाव आहे, तर बघा हिरवंगार झालेलं आहे, जशी काही हिरवी साडी घातली आमच्या गावाने, सुंदर दिसतंय ते एकदम. हा, इकडं पाणी भरायचं काम सुरू आहे. मी म्हणलं ना आमच्याकडं वरतून पाऊस सुरू आहे तरी खाली, आणि जमीन बी बघा वल्लीच आहे, इकडं वल्ल दिसतंय तरी पण इकडं पाणी लागतं, असं आमचं शेत.
खूप जास्त पाऊस नाहीये, रिमझिम पाऊस आहे, पण झडगं चालल्यासारखं, पण पाणी भरावंच लागतं आमच्यात. तुम्ही बघू शकता किती दगडं दिसत आहे तिथं. तर गोबीला पाणी भरायचं आहे आत आणि लाईट थोड्याच वेळ आहेत, तर तेवढ्या वेळापुरतं पटपट पाणी जेवढं भरता येईल तेवढं. आणि अजून खूप जास्त आमच्या विहिरीला पाणी वाढलेलं नाही आहे, नव्या नदीला पाणी आलेलं आहे. तर त्याच्या जे आहे पहिलं त्याच्यामध्येच आम्ही आमचं पावसाच्या भरोशावर गोबी लावायचं काम सुरू केलं आहेत आणि छानही झालेत.
बंद. पाणी कुठे दिसतंय बघू. खूप मस्त पाणी आमच्या दांडामध्ये भरपूर, पाचची मोटर आहेत, भरपूर पाणी सोडते. बघा पूर्ण भरलेलं एका नदीसारखं. नदीला पाणी यायला खूप वेळ आहे, पण आमची नदीला बारा महिने पाणी असतं. आणि आता पाणीचं थंड थंड पाणी लागतंय बरं का या दिवसामध्ये. उन्हाळ्यात तर लय मजा येते, पण हिव हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त परेशानी होती पाणी भरताना. आमच्या विहिरीला अजून इतकं पाणी वाढलेलं नाही, अजून खूप कमी आहे पाणी उपसायला आलेलं आहे.
आणि रिमझिम असा पाऊस पण सुरूच आहे. तर आज आमचं दिवसभर हेच काम आहे. चार वाजेपर्यंत लाईट आहे आमच्याकडं, तर चार वाजेपर्यंत पाणीच भरायचंय. तर चार वाजेपर्यंत जोपर्यंत आमचं पाणी भरायचं आणि एवढं मोठं वावर आहे तर तेच काम चालणार आहे. आमचं भरणं तर काही होणार नाही, लाईटमध्येच जाणार आहे. कारण आता वाजले अं, किती वाजले कॅमेरामॅन? तीन वाजले असते ना आता, तीन वाजले, एक घंटा अजून. तर असंच सगळं आमचं काम सुरू आहे सध्या. तर आमचे व्हिडिओ, आमचं वातावरण, आमचं गाव कसं वाटलं, सगळं ओके आहे का, नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुमच्याकडे काय सुरू आहे ते पण सांगा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया, भेटूया परत परत नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राधे राधे.